युट्यूबर आणि बिग बॉस ओ टी टी दोन या कार्यक्रमाचा विजेता elvish yadav हा पुन्हा एकदा अडचणीत आलाय. elvish यादवला कोब्रा प्रकरणाकरिता noida पोलिसांनी अटक केली आहे. मागील काही दिवसांपूर्वी पोलिसांनी सापाच्या विषासह पाच जणांना अटक केली होती. तर आता elvish यादवला पोलिसांनी अटक केलेली आहे, अशी माहिती डी सी पी नोएडा विद्यासागर मिश्रा यांनी ए एन आयला दिली आहे. गेल्या वर्षी रेव पार्ट्यांमध्ये सापाच्या विषाचा नशेसाठी वापर केल्याच्या प्रकरणात एल्विशचं नाव समोर आलं होतं. याच प्रकरणी एल्विशला अटक करण्यात आली आहे असं म्हटलं जातंय. पण एल्विशच्या अटकेमागील नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. elvish yadav हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत येत असतोच. गेल्या काही दिवसांपूर्वी तो युट्यूबर मॅक्स्टन उर्फ सागर ठाकूरला मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत आला होता. तसंच गेल्या वर्षी रेव पार्टी प्रकरणामुळे तो अडचणीत आला होता. गेल्या वर्षी आठ नोव्हेंबर रोजी नोएडा पोलिसांनी एका रेव पार्टीमध्ये सापाच्या विषाचा वापर केल्याप्रकरणी एफ आय आर नोंदवला होता. या प्रकरणात युट्यूबर एल्विश यादवचंही नाव समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. यामध्ये राहुल टिटूनाथ, जयकरण नारायण आणि रविनाथ यांचा समावेश आहे. या प्रकरणानंतर एल्विशने आपली प्रतिक्रिया देत एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्याने व्हिडिओद्वारे माझ्या विरुद्ध चाललेल्या या सर्व गोष्टी फेक असून माझा त्याच्याशी काहीही संबंध नसल्याचं त्याने म्हटलं होतं. त्याशिवाय त्याने माझ्याबद्दल जे काही बोललं जात आहे त्यात तथ्य नाही. आरोप करून माझं नाव खराब करू नका. मी युपी पोलिसांना सहकार्य करण्यास तयार आहे. मी युपी पोलीस आणि माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना विनंती करतो की या प्रकरणात माझ्यावरील आरोपांपैकी एक टक्के आरोप देखील सिद्ध झाले तर मी जबाबदारी घेण्यास तयार आहे. कोणत्याही पुराव्याशिवाय माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही, असं त्याने स्वतःला निर्दोष असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता पुन्हा एकदा elvish यादवला अटक करण्यात आली आहे. तर एल्विशला नक्की कोणत्या कारणामुळे पोलिसांनी अटक केली आहे ते येत्या काळातच समजून येईल.